महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. पुण्यात विद्यार्थ्यांचं आंदोलन हे सुरूच आहे. सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्यानंतर आता शरद पवारांनी आंदोलनात उतरण्याचा इशारा दिला. सत्ताधारी विद्यार्थ्यांच्या मागणीला गांभीर्यानं घेत नाहीत असं शरद पवार यांनी म्हटलंय. तर I B P S आणि राज्य सेवा परीक्षा एकाच दिवशी आल्यानं विद्यार्थी आक्रमक झाले. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यामधली, जिथे खरं तर विद्यार्थ्यांचं M P S सीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. M P S C आणि I B P S या दोनही परीक्षा एकाच दिवशी आल्या आणि त्यामुळं हे विद्यार्थी आक्रमक झालेत, रस्त्यावर उतरलेले आहेत. पुण्यातल्या रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. बातमी आपण पाहतोय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बैठकीला एकीकडे सुरुवात झाली आहे तर दुसरीकडे पुण्यामध्ये M P S सीचे विद्यार्थी करत असलेलं हे आंदोलन अजूनही सुरूच आहे. खरं तर I B P S आणि M P S C या दोनही परीक्षा एकाच दिवशी आल्या आणि त्यामुळे हे विद्यार्थी आक्रमक झालेत. ज्या विद्यार्थ्यांना दोनही परीक्षा द्यायच्या असतील त्यांना एका परीक्षेला मुकावं लागणार आहे आणि म्हणून हे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. पुण्यातल्या रस्त्यावर उतरून आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे याच संदर्भात बैठक जी आहे त्या बैठकीला सुद्धा आता सुरुवात झाली आहे. हे थेट दृश्य आपण पुण्यातून पाहतोय, ज्या ठिकाणी विद्यार्थी हे रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
भावना या सरकारला आणि आयोगाला कळत असतील तर या विद्यार्थ्यांच्या नादी ते लागणार नाही. परीक्षा ह्या पुढे ढकलाव्याच लागतील. एकतर या मागणीसाठी चार दिवस या विद्यार्थ्यांचे गेलेले आहेत, अभ्यास तिथं झालेला नाही आणि एखादी एक्झाम क्लास जेव्हा होते तेव्हा बऱ्याच अ, अडचणी या मुलांना येतात. फीच्या बद्दल डबल ठिकाणी त्यांना जावं, म्हणजे बेसिकली त्यांना संधी जास्तीत जास्त असावी. आणि अ, ब आणि क ह्या ज्या परीक्षा आहेत, गेल्या दीड वर्ष याच्या परीक्षा झालेल्या नाहीत, त्या जी पदं आहेत ती वेकेंट आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा. साहेबांनी सांगितलेलं आहे की दुपारपर्यंत विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय झाला नाही तर मी सुद्धा म्हणजे पवार साहेब स्वतः याच्यामध्ये सहभाग घेणार आहे.